अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीच्या मदतीसाठी सरकारनं केंद्राला प्रस्तावच पाठवला नाहीये. मोठी बातमी आपण पाहतोय. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी काल संसदेत लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. 14 लाख हेक्टरवरती नुकसान झालेलं असताना सुद्धा अजून सुद्धा सरकारनं केंद्राला मदतीसाठी प्रस्ताव पाठवला नाही. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी काल संसदेत लेखी उत्तरात ही माहिती दिलेली आहे. अत्यंत मोठी बातमी आपण पाहू शकतो की राज्य सरकारनं सांगितलं होतं केंद्राकडे आम्ही प्रस्ताव पाठवतोय, मदतीसाठी काही प्रस्ताव पाठवला जातोय केंद्राकडे, मात्र आता ते साफ खोटं असल्याचं समोर येत आहे, कारण की अतिवृष्टीत जे नुकसान झालं होतं त्याच्या मदतीसाठी सरकारनं केंद्राकडे कुठलाच प्रस्ताव पाठवला नाहीये असं स्वतः खुद्द केंद्रीय कृषी मंत्र्यांनीच सांगितलंय आणि तेही संसदेत लेखी उत्तरात सांगितलेलं आहे. वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. वैदेही, नेमकं काय म्हणावं याला, सरकारची अनास्था आहे का? कारण की केंद्रानं आता स्पष्ट तेही लेखी शब्दांत सांगितलंय की कुठल्याही मदतीची आमच्याकडे याचिका आलेली नाहीये.
नक्कीच आपण बघतोय की केंद्रीय कृषी मंत्र्यांनी एक महत्वपूर्ण माहिती जी आहे ती या ठिकाणी नोंदवलेली बघायला मिळत आहे. एकीकडे पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 14 लाख हेक्टर शेती नष्ट झाल्याची माहिती देखील Dattatray Bharne हे कृषी मंत्री आहेत त्यांनी दिली होती. मात्र कुठल्याही पद्धतीचा लेखी प्रस्ताव जो आहे तो महाराष्ट्राकडून आलेला नसल्याचं जे आहे ते केंद्रीय कृषी मंत्री Shivraj Singh Chouhan यांनी मंगळवारी म्हणजेच लोकसभेमध्ये ही माहिती दिलेली बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे नक्कीच कुठेतरी मिसकॉर्डिनेशन आहे का, समन्वयाचा अभाव आहे का आणि नेमकी खरी सत्य परिस्थिती काय आहे या संदर्भात प्रश्न.
अर्थातच वैदेही, सत्य परिस्थिती काय हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.